शनिवारी रात्री अर्थात रविवारी पहाटे पुण्यामध्ये एक विचित्र अपघात घडला. या अपघातामध्ये दोघांचा बळी गेला. बरं, ज्यांनी जी कार चालवली ती porsche car चर्चेमध्ये आली. सतरा वर्षीय अल्प तरुणाने या कारने दोघांना धडक दिली. टू व्हीलरवर अर्थात ते दुचाकीवरती होते, त्यांचा जागीच मृत्यू झाला. पण मृत्यू होणारे हे पुण्यामध्ये शिक्षण घेऊन नोकरीसाठी आले होते, ते मध्य प्रदेशचे होते. गाडीचा इतका वेग होता की त्या दोघांना धडकून ते दोघं जागीच गेले. मात्र दुसरी जी चारचाकी गाडी होती ते देखील गाडीचं यांनी नुकसान केलेलं आहे. त्याच्यामध्ये दोन तीन प्रश्न आता उपस्थित झालेले आहेत. अल्पवयीन मुलांवरला त्याला जामीन देखील मंजूर झाला, अटी शर्तींवरती जामीन मंजूर झाला. या जामिनामध्ये जो काही धनाढ्य बिल्डरचा मुलगा आहे त्याला तीन चार अटींवरती जामी जामीन देण्यात आलाय. याच्यामध्ये त्यांनी येरवड्या चौकामध्ये ट्रॅफिक पोलिसांसोबत काम करून वाहतूक कोंडीचं नियोजन करायचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनी सगळ्या झालेल्या घटनांवरती तीनशे शब्दामध्ये निबंध लिहायचा आहे. तिसरी गोष्ट म्हणजे त्यांनी दारू सुटण्यासाठी किंवा जे मद्यपानाचं जे काही त्याला व्यसन आहे ते सोडवण्यासाठी त्यांनी मानसोपचाराची तज्ज्ञाची भेट घेऊन त्याच्यावरती काम करायचं आहे. आणि चौथी गोष्ट म्हणजे ज्या ठिकाणी असं कुठे अपघा अपघात घडेल त्या ठिकाणी जाऊन त्यांनी तात्काळ मदत करायची आहे. ह्या सर्व गोष्टी घडल्या. मात्र याच्यामध्ये अल्पवयीन मुलाला गाडी देणारे वडील तितकेच दोषी आहेत का, की अल्पवयीन असताना त्याला दारू पिण्यासाठी देण्यासाठी त्याच्या मागणीनुसार त्याला दारू दिली म्हणजे पबवाले दोषी आहेत का? आणि तिसरी गोष्ट म्हणजे अल्पवयीन मुलगा ह्या सगळ्या गोष्टी करतो, अर्थात पालकांचं कुठेतरी नियंत्रण चुकतंय का, किंवा पालकांचं मुलांवरती नियंत्रण राहिलं नाहीये का, असे अनेक प्रश्न उपस्थित राहत आहेत. पुण्याची ही पब संस्कृती आता ही दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. ह्या सर्व याच्यावरती आज पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी बैठक घेतली. राजकीय नेत्यांनी त्यांची देखील भेट घेतली आणि पब संस्कृती बंद करा, याला वेळीच आळा घाला. जे पब रात्रंदिवस चालू आहेत त्यांच्यावर कुठेतरी आळा बसला पाहिजे आणि ह्या सर्व गोष्टी थांबल्या पाहिजेत. ही जी आपण आता दृश्य बघतो ह्याच पोर्शे गाडीने दोघांचा आज जीव घेतलेला आहे. मात्र या अपघातामुळे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. पुणे हे सांस्कृतिक शहर मानलं जातं. दुसरी गोष्ट, पुणे हे विद्येचं माहेर गणलं जातं आणि याच घटनेमध्ये अशा गोष्टी घडत आहेत, हे कितपत योग्य आहे आणि हे नियंत्रण आणणार का, हे आता पोलीस प्रशासन काम कसं करणार हे सर्व पाहणं महत्त्वाचं आहे.